शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी असलेल्या सोलर पंप म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आज सरकारने सुरू केली आहे. त्यासाठी शासनाने एक नवीन पोर्टल सुरू केले असून त्या पोर्टलवर जाऊन शेतकरी यांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करायची आहे, मगच त्यांना शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळू शकतो. मग यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती, पात्रता निकष काय, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच नवनवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आत्ता जॉईन व्हा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली असून या योजनेसाठी शेतकरी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं ही प्रथम तुम्हाला वेबसाईट दिसेल. आता इथं मित्रांनो योजनेविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या लाभार्थी आणि सुविधा हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर दिलेला आहे. तर तुम्ही इथं लाभार्थीची सुविधा पाहू शकता. त्याचबरोबर योजनेची माहिती आता संपूर्ण आपण अगोदर समजावून घ्या, ही योजना कोणासाठी आणि योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय किंवा लाभार्थींची निवड आणि निकष कशा प्रकारे करणार. तर पहिलं, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. योजनेची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनेल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच मिळणार आहे. म्हणजे प्रथम शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की दहा टक्के जी रक्कम आहे ती रक्कम भरून त्यांना पॅनल्स आणि कृषी पंपाचा संपूर्ण संच मिळणार आहे. यासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी सहा पाच टक्के असणार आहे. त्याचबरोबर उर्वरित रक्कम जी आहे ती केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात मिळणार आहे. त्याचबरोबर जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पी चे पंप असणे आवश्यक आहे. पाच वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्स सह तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही. म्हणजे तुम्ही सौर ऊर्जेवर तुम्ही तुमची लाईट न वापरता तुम्ही तुमच्या रानामध्ये किंवा शेतामध्ये पिकासाठी पाण्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर दुसऱ्यांना देखील पैशाच्या दरावर तुम्ही पाणी देऊ शकता. त्याचबरोबर सिंचनासाठी दिवसाची वीज पुरवठा होणे शक्य झाले. अशा पद्धतीने या योजनेची ठळक वैशिष्ट्ये आहे. मग यामध्ये लाभार्थींची निवड कशा प्रकारे करणार आहेत तर दोन पॉईंट पाच म्हणजेच अडीच एकरामध्ये शेत जमीन धारक शेतकऱ्याकडे तीन अश्वशक्ती क्षमतेचे पर्यंतचे सौर कृषी पंप, दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकरापर्यंत शेत जमीन धारक शेतकऱ्याची पाच अश्वशक्ती क्षमतेचा आणि पाच एकरावरील शेत जमीन धारक शेतकऱ्यास सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुदेय राहील. आता मित्रांनो, ज्यांच्याकडे अडीच एकर पर्यंत शेत जमीन आहे त्यांना तीन अश्वशक्ती क्षमतेचे सौर कृषी पंप, त्याचबरोबर अडीच किंवा पाच एकराच्या पुढे ज्यांच्याकडे जमीन असेल त्या शेतकऱ्यांना पाच अश्वशक्ती क्षमतेचा जी काही कृषी पंप आहे तो कृषी पंप मिळणार असेल. आणि पाच एकरावरील ज्यांच्याकडे जमीन असेल त्यांना सात पॉईंट पाच अश्वशक्तीचा क्षमतेचा कृषी पंप देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अडीच असेल त्यांच्यासाठी तीन अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप मिळणार आहे. पाच पेक्षा किंवा पाच एकरापर्यंत जर ज्यांच्याकडे जमीन असेल त्यांना पाच अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देण्यात येईल आणि पाच एकरावरील जास्त जर जमीन असेल ज्या शेतकऱ्यांकडे तर त्यांच्याकडे सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देण्यात येणार आहे. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले शेजारील जमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेचा लाभ घेतील. तर जर समजा तुमच्याकडं एखादी विहीर नसेल किंवा विहीर असेल किंवा शेततळे असतील किंवा बोर असेल तुमच्याकडं किंवा नदी असेल किंवा कालवा असेल, अशा प्रकारची जरी सुविधा तुमच्याकडे असली तरी देखील तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडेच वैयक्तिक विहीर असली पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जर नदी असेल, नाले असतील किंवा बोर मारलेले असेल किंवा शेततळे असेल, अशा प्रकारे ज्यांच्याकडे असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे यांची खात्री महाविद्युतद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंसाधन पाणी जिरवण्याच्या पाणी साठवण्यामधून पाणी उपसण्यापर्यंत पंप वापरता येणार नाही. बघा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे विहीर असेल, बोरवेल असेल किंवा नदी असेल या ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री हे महावितरण करण्यात येईल आणि त्यांनी केल्यानंतर जलसंसाधन कामासाठी पाणी जिरवण्याच्या पाणी साठवण्यामधून पाणी उपसण्यापर्यंत तुम्हाला तोपर्यंत पंप वापरता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या योजनेअंतर्गत लाभास पात्र राहतील. ही झाली पात्र लाभार्थ्यांचे निकष निवडीचे. आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर इथं लाभार्थी आणि सुविधा या ऑप्शनवर यायचं आहे. इथं अर्ज करा या ऑप्शन तुम्हाला दिसतील. अर्जाची अर्ज केल्यानंतर अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता. देय रकमाची भरणा तुम्ही करायचा आहे, मग त्याच्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता देयकाची रक्कम भरणा हा ऑनलाईन पण आहे आणि Offline पण आहे. आता अर्ज कसा करायचा, आता तुम्ही जर या अर्ज करा या ऑप्शनवर गेला तर सध्या यासाठी ऑनलाईन अर्ज सुविधा केली नाही, पण लवकरच मित्रांनो यासाठी अर्ज करण्यासाठी त्यांचं या पोर्टलवर काम सुरू आहे. लवकरच अर्जाची अर्ज कसा असणार आहे, अर्ज कसा भरायचा हा जर तर मला व्हिडिओ पाहिजे असेल तर आत्ताच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लगेचच तुमच्यासाठी हा एक नवीन अर्ज कसा करायचा यासाठी नवीनच लगेच अपडेट तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.